नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण थ्री पॉईंट थ्री वर्तुळ प्रकरणातील क्वेश्चन नंबर वन बघतो आहोत. आपली पद्धत अशी आहे की प्रश्न वाचत असताना हातात पेन्सिल ठेवा. आकृतीत सी केंद्र असलेल्या वर्तुळावर D E F G D E F G हे बिंदू आहेत. मेजर अँगल माप कोन E C F E C F E C F सत्तर अंश आहे. नंतर माप कंस डी जी एफ हा बघा असा, या कंसाचं माप आहे टू हंड्रेड डिग्रीज. हां, तर कंस ई एफचे आणि डी एफ या ई एफचं माप काढायचं आहे. नंतर मग अशा प्रकारे आपल्याला डी एफचं पण माप काढायचं आहे. जे विचारले त्याच्यावर क्वेश्चन मार्क करा आणि जे दिले ते आकृतीत भरा. आता आकृतीत भरल्याबरोबर तुमच्या लक्षात येतं की ह्याचा उपयोग आपल्याला या कंसाचं माप काढण्यासाठी होणार, कारण कंसाचं माप हे त्याच्या केंद्रीय कोनाएवढे असते. म्हणजे मग आपण इथे असं लिहिणार, माप कंस E F is equal to माप कोन ई सी एफ. कंसाच्या मापाचे प्रमेय, ती व्याख्या. मग ठीक आहे, ह्याचं माप आपल्याला काढायचं आहे, ह्याचं माप माहीत आहे. मग आपण इथे लिहूया सत्तर अंश आणि मग इथे पुन्हा लिहू माप कंस ई एफ. बघा आपल्याला ह्याचं माप मिळालं, क्वेश्चन फर्स्टचा आन्सर आपल्याला मिळालं. आता आपल्याला काय करायला लागेल बघा, हा मोठा कंस काढायचा आहे बघा डी ई एफ. पण इथे आपल्याला काय करावं लागेल, या कंसाचं माप मिळालं ते आपण इथे लिहून ठेवूया. तर या कंसाचं माप मिळण्यासाठी या वर्तुळात किती कंस आहेत, ई एफ एक, डी दोन आणि डी जी एफ असे तीन कंस आहेत. या तिन्ही कंसांचे माप म्हणजे वर्तुळाचे माप होणार. मग आपण म्हणूया आकृती मेजर कंस D G F plus measure कंस डी ई प्लस मेजर कंस E F is equal to three sixty degree. चला, हे डी जी एफ आहे टू हंड्रेड, डी माहीत नाही आहे, मेजर कंस डी प्लस मेजर कंस ई एफ सेवन्टी आहे is equal to three sixty. दोनशे सत्तर होणार, इथे होणार दोनशे सत्तर अधिक माप कंस डी काढायला लागेल आपल्याला, बरोबर तीनशे साठ. मग इथे लिहिणार माप कंस, बघा काय येणार, D is equal to three sixty minus two seventy degree is equal to ninety degree. नऊ आणि सात सोळा, सहा चार बरोबर, हे डिग्री झालं. मग आता कंस डी ई एफ विचारलंय, हे झालं इक्वेशन सेकंड, हे झालं फर्स्ट. मग आता काय करणार आपण, काय पाहिजे, माप कंस डी ई एफ बरोबर माप कंस डी ई अधिक माप कंस ई एफ, माप कंस डी अधिक माप कंस ई एफ. मग डी किती आला आपल्याला नाईन्टी, तो इथे लिहून घेऊया, ninety plus seventy is equal to किती येणार, नऊ आणि सात सोळा, एकशे साठ अंश. माप कंस डी ई एफ. अशा प्रकारे आपल्याला हे क्वेश्चनचे आन्सर मिळाली. खाली तुम्ही आन्सर असं आणून तिघांची मेजरमेंट लिहून टाकायची, म्हणजे आपल्याला चांगले मार्क मिळतील. चला तर भेटूया उद्या आपण क्वेश्चन नंबर टू कडे.